Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
रोलरच्या चाकाखाली सापडून चिमुकल्याचा जागीच मृत्यू. ओतूर ते ठिकेकरवाडीच्या रस्त्याचे खडीकरण करून मजबुतीकरणासाठी वापरण्यात येणाऱ्या रोड रोलरच्या वजनदार लोखंडी चाकाखाली अवघ्या 6 वर्षांचा मुलगा आल्याने तो जागीच ठार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आदित्य राजेंद्र लोणकर, वय 6 असे मृत चिमुकल्याचे नाव आहे. ओतूर ते ठिकेकरवाडीच्या रस्त्याचे खडीकरणाचे काम सुरू असल्याने या मार्गावर सध्या वर्दळ असते. यावेळी आदित्य घरापासून जवळच्याच रस्त्यावर सायकल खेळत असताना हा गंभीर अपघात घडला आहे. अपघात घडल्याचे चालकाच्या लक्षात येताच चालक फरार झाला आहे. आदित्यच्या अपघाती दुर्दैवी मृत्यूने त्याच्या परिवाराचा सुरू असलेला आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा आहे. त्यामुळे उपस्थित सर्वांचीच मने हेलावून गेली. अशा लहान मुलांच्या बाबत घडणारे गंभीर अपघात टाळण्यासाठी पालकांनी अधिकची दक्षता घेणे क्रमप्राप्त आहे. अपघाताची बातमी मिळताच ओतूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून मुलाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.